नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आमचं बघा पत्ता झाला इथं मोदक बनवायला घेतले. तर आज बाप्पांचा शेवटचा दिवस आहे. असं असं टेन्शन आलंय मला, असं टेन्शन आलंय. अहो रात्री रडले मी खुशाल, माहिती का? खरंच ना, मला खरंच असं हे वाटतं हो.
मग बाप्पा जाताना
जाताना मग मोदक बनवायचं चालू आहे, बाप्पांच्या आवडीचा पदार्थ. उगाच म्हणलं असं वाटायला लागलं. होय? आज सगळे कामं बंद होतील माझे. रात्रभर जागायचं, 3-3 वाजेपर्यंत जागले बाई मी. 3 वाजता जागायचं, 3 वाजेपर्यंत जागायचं, सकाळी लवकर उठायचं, जेवण नैवेद्य काय बनवायचा, आरती करायची, हे करायचं ते करायचं. 8-10 दिवस, 10 दिवस तेच चालू होतं. तर चला असंच कंटिन्यू करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आम्ही घेतो मोदक बनवून आणि आमचं विसर्जन कसं होतंय धूमधडाक्यात ते नक्कीच बघायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा. आज आता हे बघा 4 नाळ्याचा खीस बनवून ठेवला. एवढे मोदक झाले तेवढे झाले, अजून एवढं पीठ मळलंय. पीठच बरोबर नाही, डुप्लिकेट पीठ आणलंय माझ्या नावाने. एक्सपायरी डेट बघा याच्यावर, कुठून आणलंय काय माहिती.
25 16/12/25.
चला थोड्या वेळ भेटू आता.
कुठं येणार आहे खाली आता.
अरे सूरज,
ए सूरज लढ लाव, दुसरी लाव लढ. लढ आहे का तुझ्या?
नाहीये, गणपती बाजूलाच आहे.
अरे बाबा स्पीकर
वरतीच होती.
चिराग धर ना, 2 मिनिटं धर ना.
तुम्हाला दरवर्षी सांगते मी, असं नका ठेवू. ते लवंट. अरे गाडीत आता गाडीत आपण थोडी दिवा लावू, लवंडच नाही. मी पण डब्यात घेतलंय तेल. अरे लवंड नाही, तर मग हातात पकडलं.
रोडवर लावले एकाची रोडवर.
अरे दे ना.
तुझी आई नाही आली का ना? पाय दुखतोय वय तुझ्या आईचा, मम्मीचा. आय मागा मागा काय पुढं पुढं चालला. गुलाल बिलाल टाकायचा अंगावर तर. जाओ जाओ जल्दी जाओ, जल्दी भागो जल्दी. आगे आगे चलो, होता है क्या? आगे आगे देखो होता है.
आप आगे चलो, हम पीछे को देखते हैं.
मोरया! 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 गणपती बाप्पा! मंगल मूर्ती! 1 2 3 4.
तरी बघा आमचा डान्स काय कमी होत नव्हता. इथून तिथून भरपूर डान्स केला आम्ही. आणि आमचे सगळे सोसायटीतले मिळून मिसळून सगळे एकत्र आलेले लोक आहेत आणि भरपूर भरपूर मन एन्जॉय केला. आणि हे बाजूचा माणूस सारखा गुलाल गुलाल गुलाल, सगळे माणसं लाल बुंद करून टाकले होते. माणसाने माणसाला डोकंच नाही, सारखा गुलाल उधळत होता सगळ्या अंगात डोक्यात सगळीकडे गुलालच गुलाल. आणि माझी मस्ती जिकडे जावं तिकडं काय कमीच होत नाही. मला जाम एन्जॉय केला मी, मज्जा आली. आणि आमचे बाप्पा बघा किती सुंदर असे बसले, तर लहान मुलं सगळे सोसायटीतील माणसं, खूप छान वाटत होतं. अशा पद्धतीने आमची नाचत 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 व्यवस्थित आम्ही नदीपर्यंत गेलो आणि पद्धतशीर विसर्जन केलं. असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या सोसायटीतील माणसं होते. पाऊस जाम होता, भरपूर जाम पाऊस होता, त्याच्यामुळं काही लोक गाडीमध्ये होते आणि आम्ही भिजलो तरी काय नाही, शेवटी आमचे बाप्पा होते. आम्ही नाचत नाचत सगळेजण निघालो. आणि असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका.
आणि इकडे आम्ही गरबा खेळत होतो. खूप छान, भरपूर छान असं एन्जॉय केला. सगळ्या महिला होत्या आणि आमचे पती परमेश्वर व्हिडिओ काढण्यात बिझी होते. काय करणार, बायको नसते म्हणल्यानंतर व्हिडिओ तर काढणारच. आणि आज एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता, सगळे लालबुंद माणसं झालेले, लहान मुलं होते. आम्ही त्यांना टेम्पोत बसवलेलं आणि माझा मुलगा मोठा तापलेला होता, त्याला पण आडुशाला उभा केलेलं. भरपूर पाऊस होता आणि आमच्या सोसायटीतला दुसरा गणपती तो पुढं गेलेला आमच्या, ते आम्हाला रस्त्यातच भेटले. आणि आमच्या सोसायटीतले माणसं आमचे आमचे आहोत, त्यांना म्हणतात यूट्यूबवर येताल यूट्यूबवर तुम्ही, तर ते हॅलो हाय करत होते त्याच्यामधून. तर प्रत्येकाला वाटतं आपण कुठंतरी दिसावं, तसंच असं प्रत्येकाला वाटतं. कुणाला व्हिडिओ बनवलेला आवडतं, कुणाला नाही आवडत, पण जेवढे माझ्यासोबत होते तेवढ्या लोकांना आवडतं. काही लोक असतात की बाबा आमचे व्हिडिओ वगैरे नाही बनवायचं, काही नाही. नंतर हा इथं वेगळा डान्स चालू होता, तो कसला बाला डान्स का काय, आणि मला काही जास्त काय डान्स येत नाही, तरी पण तसंच अंग हलवायचं काम करत असते. मला डान्स करायला आवडतो, पण मला डान्स येत नाही. आणि माझ्या नवऱ्याला तर अजिबातच डान्स येत नाही, कसला स्टेप येत नाही, नुसतेच हात हलवत असते. तर आणि माझ्या बहिणीकडे बघा, ती फक्त गरबाच खेळत होती, तिला दुसरा कोणता स्टेप येत नाही, तिला गरबाच खेळायचा स्टेप येतो. आणि गुलाल असा उधळत होते सगळ्या डोळ्यात, नाकात, तोंडात सगळीकडे गुलालच गुलाल. खूप छान वाटलं आणि असं एन्जॉय करायला मस्त वाटतं. आमचे लहान लहान मुलं होते ते सुद्धा एन्जॉय करत होते. हे आमच्या सोसायटीतील ताई गाडीमध्ये बसलेल्या होत्या, त्या पण आल्या गरबा खेळण्यासाठी. त्या सुद्धा खाली म्हणजे बाला डान्स करत होते. कसला काय कोकणी लोकांचा हा डान्स, कोकणी लोक जाम मस्त डान्स करतात, त्यांचा वेगळाच असतं. आणि आमच्या गावाकडं असला डान्स वगैरे केलेला पटत नाही. लोक बोलतात काय डान्स वगैरे करतेत, काय नाचतेत, काय असं तसं. इकडं सगळं चालतं आणि हे लोक जाम एन्जॉय करत होते, सगळे कोकणी होते. आणि यांना सवय आहे डान्स वगैरे करायची. म्हणजे त्यांच्या तिकडे गावाकडे सगळे रात्र रात्र जागून भजन वगैरे करतात, कीर्तन करतात, गणपती पुढं डान्स करतात, म्हणजे असे गरबा वगैरे खेळतात. आमच्या सोसायटीतील सगळ्या बाया जाम एन्जॉय करत होत्या. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. मी व्हॉइस रेकॉर्ड ह्याच्यामुळे करत आहे, माझ्या चॅनलला कॉपीराईट स्ट्राईक पडू नये म्हणून, म्युझिक साईडला असल्यामुळे कॉपीराईट स्ट्राईक पडतो म्हणून मी व्हॉइस रेकॉर्ड करत आहे. तर आम्ही असंच नाचत नाचत डान्स मस्त करत करत गणपती बाप्पाला घेऊन नदीवरती गेलो, तिथे आरती वगैरे केली आणि पण गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. खूप वाईट वाटत होतं, मला रडायला आलेलं, मी खरंच रडले. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
मोरया.
मध्ये देवा ठेवा इथे.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
मोरया.
आपण बुडवून नंतर त्यांच्या हातात देऊया.
फोटो काढतोय. ए नको.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया मोरया मोरया.
नाही, मी नाही.
मोरया मोरया.
ए माती आण रे बाबा.
ए घे तू घे. ते भाऊ तू घेऊन जा यांना बाहेर.
गणपती बाप्पा.
पाट्या पाट्या माती आणणार.
चेन पडे ना आम्हाला.
चला गेले बाबा. ए ए, त्या साईडला माती देतो, त्या साईडला माती दे, त्या साईडला माती दे. चला चला.
आम्ही आता फायनली आम्ही आता विसर्जन वगैरे करून आलो होतो. हे बघा आमचा अवतार. आंघोळ्या झाल्यात पोरांच्या. ए काय करतोय तू?
अवतार दाखवतोय.
ओके मध्ये नाचत नाचत गेलो. ओके मध्ये आम्ही वर विसर्जन केलं. आता जाम पाय दुखायला लागले. तर बिगर चपलाचे गेलेले मी. सगळ्यांच्या पायात चपला होता. मी आणि माझा नवरा बिगर चपला होतो. तू तू चप्पल घातलेली, आम्ही बिगर चप्पलच होतो. तर चला असंच कंटिन्यू करा. आता जेवण वगैरे करायचे. तर आरती केली पाटाची, आल्यावर जेवण वगैरे करायचे. तर जाम थकले, डोळे बघा माझे, पक्का थकवा आलाय मला, आजारी पडेल असं वाटायला लागलंय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटूया थोड्याच वेळात. उरका उरका पटकन, मला बी करायचे.